सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Signal jumping केल्याने 2000च्या दंडाच्या कारवाईचा बनावट मेसेज पाठवून त्यामध्ये APK link देत सायबर गुन्हेगाराने वनरक्षकाच्या बँक खात्यातून 1 लाख रुपयांची रोकड गायब केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी संतोष बोडके यांनी nashikच्या सायबर पोलिसाकडे तक्रार अर्ज दिलाय. रविवारी सायंकाळी बोडके हे घरी असताना त्यांना मोबाईलवर RTOच्या नावाने एक लघु संदेश प्राप्त झाला. यामध्ये त्यांनी सिग्नलचे उल्लंघन केल्याचा मजकुरासह त्यांच्यावर 2000 रुपयांचा दंड आकारण्यात आल्याची माहिती देण्यात आली होती. त्याच मेसेजमध्ये सिग्नल तोडल्याचे छायाचित्र असल्याचा दावा करत एक APK link देखील त्यात दिली होती. बोडके यांनी तपशील जाणून घेण्यासाठी त्या लिंकवर क्लिक केले आणि ॲप डाउनलोड करण्याचा संकेत मिळाला. त्यानंतर काही क्षणात त्यांना बँक खात्यातून मोठ्या आर्थिक व्यवहाराचे लघु संदेश एकोपाठोपाठ मोबाईलवर प्राप्त होऊ लागले. एकूण 85,000 रुपये एका खात्यावर, तर काही वेळातच उर्वरित 15,000 रुपयांची रक्कम दुसऱ्या खात्यावर वर्ग झाल्याचं लक्षात आलं. त्यांच्या खात्यातील संपूर्ण 1 लाख रुपयांची रक्कम सायबर गुन्हेगारांनी काही सेकंदात गायब केल्याची तक्रार अर्जात म्हटलंय. या प्रकरणी सायबर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. Jagar Jansthan करिता भूषण जैन, nashik.